प्रकल्पग्रस्तांचे घरे नियमित करण्याचा निर्णय महायुती सरकारनं घेतलाय. नवी मुंबई, पनवेल, उरण परिसरातील 95 गावांमधील घरांचा गुगल इमेजद्वारे महिनाभरात सर्वेक्षण केले जाणार आहे. याचा फायदा 95 गावांमधील भूमिपुत्रांना होईल. या आदेशाची कार्यवाही सिडकोकडून केली जाणार आहे. गरजेपोटी ज्यांनी बेकायदा घरं बांधली ती घरे नियमित करण्यासाठी अनेक वर्षापासून शासनाकडे मागणी केली होती. ती घरे शुल्क आकारून भाडे करारावर नियमित केली जाणार आहेत. बिगर प्रकल्पग्रस्तांना दुप्पट शुल्क यासाठी आकारले जाणार आहे. परंतु हजारो लोक आता घरे नियमित केल्यामुळे घरतोड कामापासून सुटकेचा श्वास मिळाला आहे. प्रकल्पग्रस्तांची मदतीचा हात. PrabandhBhumi Maharashtra news साठी ब्युरो टीम रिपोर्ट, महाराष्ट्र.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.